सो हॅलो मित्रांनो, स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, आम्ही काल फार्म हाऊसला आलतो. चला बोललो आज ब्लॉग काढूया. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायचं नका. सो मित्रांनो, आज ब्लॉग काढतोय, चला तर बाहेर जाऊन बघूया. स्विमिंग पूलचं काम काम चालू आहे आता. सो मित्रांनो चालू आहे. हर्षल Gowari पण आहे आपला. हर्षल ब्लॉग काढतोय आज.
हे भाई आपल्याला सोडून चालले ते.
ए धर त्याला. सो मित्रांनो, आता नदीजवळ आलतो. असं गाडीला रिवर्स लाईट बघा, डोले एक नंबर वाटतं ते. गाडी मध्ये पावसाळ्यात आम्ही नक्की इथे येऊ, कारण की आता पाणी नाही, उन्हाळा आहे. निघूया, बघू आता फार्म हाऊसला काय करायचं. आता बागात फिरतोय. याला आंबे बघ कसे आले, खालीच आंबे आले. बघू आता, विचार झाला आंबे पाडायला जायचा. मित्रांनो, हे झाडावर आंबे तुम्हाला दिसत असतील. चालू तिथं आता आंबे पाडतो, बघू पाडतं का आपल्या आंबे. डागराशीच पाडावं लागते आपल्याला. मी आणि मामा चाललोय. तर सगळे झाडांना थोडे थोडे आंबे आलेच. मित्रांनो पाक गाईस किती वाढला बघा एक साथ. एक दोन हे तीन, मामा एक टाकला आणि चार पाच आंबे वाढले. चाललो आता ऑफिसवर, यांना दाखवते कोणच नाही आले आमच्यासोबत आंबे वाढायला. तर इथं आता आंबे सो तर विहीर एकदम आता खाली आहे, कारण की आता उन्हाळा चालू आहे. एकदम भारी व्ह्यू आहे, कारण की व्ह्यू आणि झाडाखाली एकदम पार्कमध्ये सावली सावले तिथे जास्त. सो तर चला जाऊया आता फार्म हाऊसवर. हे बघा आंबे वाढलेले आम्ही. विहिरीत पाणी नाही, पावसाळ्यात विहीर पूर्ण भरते. आपण पावसाळ्याला नक्की तुम्हाला दाखवेन. आता एकदम खालीपर्यंत खाली आहे. खालीच बघा किती आंबे पडले इथं, तिथं पण बघा, इथे पण लय आंबे पडले. पण काहीच पाडून घालायला वेगळी मजा आहे. सो मित्रांनो आता चाललोय, परत चाललोय.
आंबा चोरवाला,
भाऊ
आंबा चोरवाला, आंबा चोरवाला.
भाऊ या भाऊ, पिशवी पिशवीवर आणायचा नंबर. पिशवी पहिल्याचे दोन आंबे टाकले. गाईस आंबा पाडून खायला मज्जाच काय वेगळी आहे. पण आम्ही आता पाडून घरी नेऊ, कारण की आम्हाला एवढं आंबा खप्पायचं, खाली पण लय आंबे वाढलेत. पण आम्ही डगरा पाडू आंबे वाढू. आता मामा पण त्या पाठची. चला तर जाऊया आंबे पाडू,
हाताने पाडाला, हाताने पाडाला आणि डगर मारून काढायला मजाच काही.
निघूया आता. मामा पण येतात पाठची. गाईस भाऊनी चार पाच आंबा वाढला साईडला.
परत
भाऊ
लगातार तीन षटकार.
ते मी पण चार पाच आंबा पाडले का नाही भाऊ? ते बघ तिकडे बघ, तिकडे काय बघ. आयुष्य बघा इथे काय गाईस, ते साईडला लय आंबे पडले. तिथे गेलो आमच्या बोललो तरी अर्धी एक पिशवीचं सहज भरून जाईल एवढे ते साईडला आंबे पडलेत. ते साईडला जायचं खरं बघ. हे बघा दिसत असेल तुम्हाला. चला तिथे निघूया आता, तिथं जाऊ आपण कसं तरी. बरं गेली मी नाही, बादशाह आहे, बादशाह आहे बघा. एक दोन तीन, ये बघा, ये बघा, ये भाऊला घे बा, तुला घे. काही जेवढे पण आंबे होते तेवढे सगळ्याची व्हिडिओ करून दाखवतो तुम्हाला.
हे अरे इकडे ना
खाली बिली लय आंबे पडले, आंबे पडले. तर आलोय फार्म हाऊसला, दिसत असेल ते अजून आतमध्ये लय आहे तुम्हाला. ज्यावेळेस थोडं झालं आंबे पाडून आलोय, त्या किचनमध्ये थोडा बघतो आहे. मग आम्ही जेवून निघणार आहे बारा साडेबारा एक एक नाही दोन वाजेपर्यंत निघू आम्ही. तर चला बघूया आता काय करायचंय. तर परत आम्ही वाढलो, आंबे वाढचे इथं लय मजा येते आंबे वाढला. बघा मी रोहित जाऊ तर मामा पण किती आंबे वाढले. तर तुम्ही चॅनल लाईक नसेल केला तर पहिले व्हिडिओ लाईक करा आणि आपले मिनी ब्लॉग बघायला विसरू नका आणि फुल ब्लॉग पण, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता जाऊया बाहेर. तर भाऊ मॅगी बनवतोय, अंडा मॅगी.
सो भाऊ आणि हर्षल, हर्षल मसाला आणि भाऊ बसतोय की अंडा मॅगी बनवतोय.
चाचा भतीजा बस असं
भाऊ कशी म्हणतो नाही अंडा मॅगी
असं काही नाही. पहिला पण
मॅगी
सो स्पेशली गाईज बघू शकता तुम्ही, अंडा मॅगी रेडीच आहे. फक्त त्यांना तो पाहिजे अशी ग्रेव्ही पाहिजे नॉर्मली, म्हणजे पातळ खाण्यासाठी तर बरं वाटतं. जाड जाड घालून नंतर
आणि वरची एवढा कोथिंबीर,
हो ते राहिलंच, त्याला असं टाकीनच. तेच बघू शकता तुम्ही, नॉर्मल मॅगी सारखीच लागेल. याच्यामध्ये काय मी ऍड
पण नको लय गरम आहे.
याच्यामध्ये पण काय ऑलरेडी ऍड केलेलं नाहीच आहे, फक्त त्याच्यामध्ये कांदा आणि अंडाच ऍड केला.
कोंबडा जिरा भात ही भाजी आवड. तर निघलो आता बॅगी टाकतो आतमध्ये. चला आता गाडीवरती करायचंय, मग निघूया घरी गेल्यावर बघू काय करायचंय. ब्लॉग एंड पर्यंत बघा. तर बॅगीत जस्ट टाकले आणि मग आम्ही आंबेवाडला गेलतो. तर जस्ट घरी आलोय आता. तर बघू आता नंतर काय करायचं. आता हातपाय धुतो, फ्रेश होतो. तो मित्रांनो आता चाललोय मी नेरूला. सगळ्या ताई, त्यांच्या पोरी, ताई, जेजू, चकू बिकू सगळे आहेत. तर निघलो आता नेरूला जायला. सगळी अर्धी जण गेले पुढे रिक्षात. तर बघू आता मी, चकू आणि जेजू राहिलोय. काय करायचं तर बघू खाली जाऊन. चला तर खाली जाऊया. तिथं नेरूला काहीतरी पार्कला पाळणे आहेत म्हणून चालले. चला आता जाऊया. चाललोय गाईस, शेत पण आले. ऋषा
दिशा दिशा
गाईस मस्ती बघायची. नेरूळ स्टेशनला पोहोचलोय. बघा ट्रेन मध्ये आलतो त्या. चाललोय पार्क. ट्रेन म्हणजे आता रिक्षा करून मग पार्कला जाऊ. आता बघू आपण कुठले कुठले पाळणे बसतो. बारबूज आपल्या इकडे ऍक्सिडेंट दिसतंय. पाठशी आले. आलो त्या वंडर पार्कला. होय इकडे ही लिस्टी वीस लावून इथं काय हल्दीला नाही ही पण ही बा तो बघतो आणा. इकडे काढली सगळ्यांची. किती आहे ते बघू. यांचं हे काय छोट्यांचं आहेत काय हे मोठ्यांचं, हे छोट्यांचं. पिऊ बरे आहे ना.
मजबूर करते बघ.
चला तर जाऊया आतमध्ये. आतमध्ये एंटर तर केलंय. सगळ्यांची तिकीट.
ती पोरी एकटीच चालली काय माहिती. ए ती बघ पलतय नुसती पलतय. इकडं आली पण तिकीट कुठे आता तेच माहिती नाही.
तर ते ये काय त्याला बोलतात,
गाडी त्या टेम्पोला आम्ही गेलोय. आज बेल तर सगळं आहे पाळलं बिललं. आपली सगळी पब्लिक आहे पाठी.
तर ट्रेन गाडी ती.
ट्रेन गाडी आली आपल्याला काय बसायचं त्याच्यात. आता काही चाललाय कुठे कोण काय मसल,
मला
पण आपण शंभर टक्के याच्या वरती याच्या मसू. तिकीट आहे इथं तर सगळ्या मसल दोनशे पंचवीस.
बोल कशात कशात बोल, पटापट बोल.
हिला काय पाच हजार घेऊन आले, पाच हजार. हो तुम्ही पण चला, तू जा चढता येतं. बारकू कसले असते बघा गाईस. हे जा तू पण जा. बघा तिथं उभा राहत नाही तरी काय गरज आहे जायची आतमध्ये. भाई आपला वन साइड करतोय. ते वरती भाई होय ना भाई पण काय ऐक नाही. तिकीट बघ किती करली सगळे वाल्यांच्या. एक दोन तीन आम्ही सगळे वाल्ल्या मस्त आहेत.
पैसे रिटर्न पैसे आले कसे आले माहिती नाही, मग बघायला लागतं.
किती तिकीट काढले बघा.
हम बघतो.
नाही तिकडे बसले ना आपले वाघीलवाडा. इथं धर धर इथं धर. हा धर इथं जा वरती. एकटं वाटली एक जा यायची.
बस खाली, बस खाली, बस.
काहीच भयाची बाटली. ए भया इकडे बघ. ए, कसा वाटला कसा वाटला? ही पण गेलती बारीक बारकी. आकाश पालण्यात चालले, आकाश पालण्यात
खालीच आहे. बघ बघ बघ, मी नाही दिसव.
फोटो
पुढे पुढे.
ते आलोय.
हा
लय गर्दी आहे इथं. येईल का आता आपला भैया बसलेला ट्रेन आम्ही पाच जण आणि ते आले बघा दिवशी चालत.
काय कर
कसले बसले बघा, त्याच्या काय हल्दीला आले. काही चालू झालं आता. आता खाली येते मग हे येतच नाही. आल्या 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 पोरी आल्या. लेवल आहे लेवल आहे खाली येतो लेवल आहे. पाटली नंतर डे मध्ये तर लय मजा येणार नंतरचे पाडल्यात.
काय ते दृश्य बसले खाली दृश्य. चला आता दुसऱ्या पाण्यात भेटू जाऊन. पाळणा पाच जण. अरे आता म्हटलेलो पोट दुखलं भाई, पोट दुखलं का नाही? कसं वाटतं तू?
मजा आली.
या नाही एंट्री नाही, एंट्री नाही. चालू आता ड्रायव्हर म्हणजे गाडी चालवत आता गाडी गाडी पण आमची व्हिडिओ काढा बाय. कुठं आली?
अगं
अरे बाबा काय पारता चालली कुठं? हम्म.
तो तिथं
आमचा योगा चाललाय आणि इथं शो चाललोय. चाललाय लाईन उभा आहे बाहेर बाहेर बघता हो, आमचा काही येत नाही नंबर. फायनली आलो आतमध्ये, सात अकरा आले बाई.
एज एज
तिच्यावर तो वय तयार आहे. काही चकूची मारली, चकून नुसती फिरवते गोल गोल. अरे लॉस घालशील, फिरव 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 टोकली. तो मित्रांनो बाहेर आलोय आता, चाललो ट्रेन मध्ये. सगळी वैतागली कारण की लय सर थांबलो आम्ही.
हे पण एक झुला आहे, अजून तो एक आहे. हा
अजून आमचं दोन पालणे बाकी आहेत. आम्ही सगळे तिकीट घेतलं ना, पाच जण, एक दोन तीन, ताई आणि ज्ञानी. चला तर ट्रेन मध्ये जाऊया. असं खाऊ पाहिजे.
हा तिकीट कुठलं यायचं ते?
आता आम्ही परत आहे.
हे कोणी काढलं इथलं? चल चल पटकन चल.
सो मित्रांनो मध्ये मध्ये एकदम भारी लाटी आणि नारळ झाड आहेत आणि एक टपाक इथं शो होता, नाईट शो काहीतरी.
ओय खाली बघ, खाली बघ.
आम्ही तिथं होतो. येईल का आपली बारी? येईल का आपली बारी? येईल का? जुनी वेळा काय केला तुटलं का? मी एकटं झालोय. हा ठेव पाय, ठेव पाय ठेव. लय बेकार लाईट आहे. फाउंटन शो चालू आलाय, काय बोलतात काय माहिती. भारी आहे पण काय पण आहे हो. आलो आता तिथे फाउंटन शोला. तर आमचा एक आम्ही मिस करू, एक पालना जो वरती जातो तो मिस करू. सगळ्यांना ट्रेन मध्ये बसत आहे, ट्रेन मध्ये बसून जाऊ आता. पण शो बघा, तुम्हाला इथे दाखवतो. तुम्ही ब्लॉगला लाईक नसेल तर नक्कीच लाईक करा.
तो मित्रांनो जस्ट फाउंटन शो बघलाय. नीला मस्त की खायला ते बुड्डी केवाल खाते. बाहेर का शो एक नंबर होता. हे ते खायला फायनली
जा, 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 जा.
दीड तास वेट करून आमचा फायनली आलाय.
हॅलो.
हे बघा आता बघू कसं असतं या ट्रेनचा. कौशी जमले पिऊ बरेच ना. मित्रांनो फायनल चालू झाले आता. तर बघू आता कसं व्ह्यू होतं. कौशी आम्ही थांबलोय.
हाय.
फोनात चार्जिंग नाही
आम्ही चौघच बसलो याच्यात आणि ती दुसऱ्या ह्याच्यात तिकडं हे दिसणार नाही तुम्हाला.
काहीच. फोनात चार्जिंग आहे, तीन टक्के चार्जिंग आहे.
अरे हे दाखव ना.
जेवढा आपल्याला शूट करतो तेवढा नक्की आपण शूट करू. आणि हे बघा आमचा एक पल्ला मिस पण झालाय, कारण की आम्ही लय शर्यत ट्रेन लाईनीत खूप सर उभे राहिलो आम्ही. हा बघा हा दुसरा पल्ला तो आम्ही हा दुसरा पल्ला आहे ना तो आम्ही मिस केलाय.
एक तास उभं राहिलो, एक तास लाईनीत.
आपली पिऊ हा वाला तर बसला तुम्ही नक्कीच बघला असेल. हा पल्ला आम्ही मिक्स केलाय कारण की आम्ही तिकीट तर काढलेला पण आम्ही बसलो नाही.
आम्ही होतो तेव्हा.
आम्ही
हा, बारके पोरांना आम्ही घेतली नाही. जशी काही दृश्य आमच्या मावशीची पोर आणि एक मावशी आहे, तिने पण नाही गेली.
रिक्षा बघा, रिक्षा कशी बघते तिथं.
आणि लाईन बघा किती आहे, तुम्ही बघशाल तर येडे म्हणून नका येऊ बाबा.
लाईन खूप खूप लाईन आहे बाबा तिथं.
आणि इथे बघा, इथे एक एक्सरसाइज.
आपली भार्गो एकदम एक्सप्लेन करते तुम्हाला. तर भार्गो अरे भार्गो एक लाईक.
अजून काय सांगायचं असेल तर कमेंट करून सांगा.
भार्गू भार्गू आपले नक्की मोठा होऊन ब्लॉगर बनल.
हा, तुमचं मा- माझं बघा तुम्ही ब्लॉग.
स्टेशन स्टेशन.
अजून अजून काय बोलायचं असेल तर सांगा, कमेंट करून अजून बोल.
आणि आणि लाईक करायला विसरू नका या ब्लॉगला. स्टेशन स्टेशन.
आणि आमची ती गँगच भेटली पूर्ण ट्रेन मध्ये.
सो मित्रांनो आम्ही ट्रेनशी निघून घरी घरी जाणार आहेत.
तर ब्लॉग आवडला असेल तुम्हाला तर लाईक, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.
कुठंच थांबणार नाही, लय कंटाळा आलाय.
ना घरी गेलाच ब्लॉग एंड करतो. आज आम्ही खूप फिरलो, सकाळी फार्म हाऊसला पण गेलतो, फार्म हाऊसच्या निकडे नेरूळ आलो, एकदम पायचे तर लेवल झाले. घर जाऊन मस्त इथे झोपेन.
ए, इथं बघ वरती काय आहे, वरती
तर आपला मिनी ब्लॉग पण येईल आणि हा फुल ब्लॉग पण येईल. ब्लॉगला दोन्ही ब्लॉगला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरूच नका.
चढत नाही तो. आणि आमच्या मामाला करा सबस्क्राईबर.
चला आता बाहेर निघालो बघा. आता इथं लय भारी व्ह्यू आहे, मला लगेच दाखवतो आम्हाला. ते बघा स्टेशन सारखं आहे.
वाव.
आपले पिऊचा पिऊ बघू इकडे एक दात तुटलाय. पिऊ दीदी कुठे आहे? दीदी आणि भावनाला
मम्मी
ते काहीच खजूर दाखवतो ना ब्लॉग मध्ये, ते यांचीच घरची आणलेत,
यांची मम्मीने आणले ना, यांची मम्मीने.
यांच्या मम्मीने दिलं. या एकच ट्रेन मध्ये बसलेलं आहे आणि या दुसऱ्या ट्रेन आहे यांची. तर आता आलोय आता आम्ही
तेव्हा कलिंगड
हा कलिंगड. तर चला आता बाहेर गेल्याच भेटतो तुम्हाला, बाहेर गेल्याच भेटतो, बाहेर गेल्यावरच भेटतो.
खायचंय का, खावायचंय का? चला खायला जायला घेतलं.
आता पार्ट आहे हा पार्ट मध्ये आम्ही आलो नव्हतो, तुम्हाला ब्लॉग मध्ये दाखवतो. नंतर आम्ही तिथे वॉटरी आपण गेलतो, ते फवारा होता त्याचं. चाललोय आता.
बंद झाला तो, आम्ही गेलो नाही.
हा याच्या पण गेलतो आम्ही, तुम्ही बघलाच असेल. तर चला आता निघूया घरी.
आणि आम्ही या- याच्याने बसलेले, आम्हाला बसवत नाही.
हा, या ना मसाला एक दोन तीन, कारण की यांचं वय नाही भरत तिथं.
इथे स्टॉप आहे.
तर चला आता निघूया डायरेक्ट घरी.